मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात सुप्रसिद्ध मेकअप अँड हेअर आर्टिस्ट संगीता पवार यांच्या स्टुडिओ मध्ये डी मेकअप मेकअप प्रो आर्टिस्ट मेकअप व्हील नॉलेज हेअर स्ट्रेटनिंग स्मूथिंग हायलाइटिंग यासोबतच वेगवेगळ्या वेग प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रिप करून मिळतील सर्वच प्रकारच्या स्टाइलिश हेअर स्टाइल हेअर केमिकल मेकअप आणि बॉडी पॅकेजसाठी साठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टुडिओला प्रजासत्ताक दिनानिमित्त महाबचतीचा महाधमाका साई जीवन सुपर शॉपीचे प्रजासत्ताक दिना निमित्त सव्वीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी डील्स मिळवा आपल्या साई जीवन सुपर शॉपी मध्ये चला तर मग वाट कसली बघताय आजच भेट द्या आमचा पत्ता आहे यावल रोड भुसावळ व दुसरी शाखा जामनेर रोड भुसावळ एन एसटी रेल्वे एम्प्लॉईज असोसिएशन मध्य रेल्वे झोनलच्या अध्यक्षपदी बी के खोईया कार्याध्यक्षपदी सुधीर जंजाळे सचिवपदी अमोल कुचेकर अतिसचिवपदी निकेश उके व कोषाध्यक्षपदी अमर वाडपे आदी नवनिर्वाचित कमिटीची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा एम्प्लॉईज असोसिएशन स्वप्न बांधून आज उशाला पावर पावरफुल आम्ही भीत नाही कोणाच्या बाला गुल आम्ही घाबरत नाही कोणाला का देतो आम्ही

भगवे अमुचे रक्त तळपतो दत्त हिंदवी बाणा अरे भगवे अमसे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा साथ गोत्र अनधर्म आमचा शिवसेना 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 भगवे अमचे रक्त तळपतो तत्त हिंदवी बाणा अरे भगवे अमसे रक्त तडपतो तत्त हिंदवी बाणा साथ गोत्र अंधर्व आमचा शिवसेना शिवसेना असलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनी मातानो मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा फक्त एक दिवस एक दिवस एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून जातो एक दिवसात की माझी एकट्याची नव्हे मी शिवसेना प्रमुख जरूर पण ताकद माझ्या बरोबर आहे शिवसेना प्रमुख आत्मविश्वास असेल सेल्फ कॉन्फिडन्स तर जगाच्या पाठीवर हो, तू कुठेही जा तुला मरण नाही रक्त तळपतो थत्त हिंद बाणा भगवे अमचे रक्त तळपतो तपत हिंदवी अनधर्व भगवे अमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा हरे भगवे अनुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा साथ गोत्र अनधर्व आमचा शिवसेना शिवसेना गेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनी आणि मातानो मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा फक्त एक दिवस एक दिवस एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून जातो एक दिवसात की माझी एकट्याची नव्हे मी शिवसेना प्रमुख गरज पण ताकद माझ्याबरोबर आहे शिवसेना प्रमुख आहे आत्मविश्वास असेल सेल्फ कॉन्फिडन्स तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा तुला मरण नाही सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकिन नेव्हर मिस अन अपडेट